सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू त्याला झालेल्या मारहाणीमुळेच झाला असल्याचं समोर आलंय. राहुरी शहरातील शनिशिंगणापूर फाटा येथे मायलेकाकडून झालेल्या मारहाणीत सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. याबाबत संबंधित आई आणि मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला. मयत सुखदेव गर्जे यांचे आरोपीसोबत पूर्वीचे वाद सुरू होते. पाथर्डी पोलीस ठाण्यात तीनशे सातचा गुन्हाही दाखल आहे. याचा राग आरोपीच्या मनात होता. दरम्यान बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास सुखदेव गर्जे हे कामानिमित्त राहुरी येथे आले होते. राहुरी शहरातील शनिशिंगणापूर फाटा येथे आरोपी मायलेकाने सुखदेव गर्जे यांना शिवीगाळ करत हेल्मेटनं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सुखदेव गर्जे यांना हृदयाचा त्रास आहे आणि त्यांची यापूर्वी अँजिओप्लास्टी झालेली आहे असं आरोपींना माहीत असूनही त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण होताना गर्जे हे जागेवर बेशुद्ध पडले. त्यांना तात्काळ राहुरी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने ग्रामीण रुग्णालयात धाव घेत घटनेची माहिती घेतली आणि सुखदेव गर्जे यांना मारहाण करणाऱ्या एक महिला आणि तिच्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर सुखदेव गर्जे यांच्यावर अहमदनगर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. त्याचा अहवाल प्राप्त झाला असून सुखदेव गर्जे यांचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं झाल्याचं निष्पन्न झालं. मात्र आरोपींनी केलेल्या मारहाणीमुळेच सुखदेव गर्जे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन मृत्यू झाला असं अहवालात निष्पन्न झालंय. तर या प्रकरणी किशोर गर्जे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सावित्री उर्फ शोभा फुंदे आणि तिचा मुलगा वैभव फुंदे या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.